43च्या तरतुदीबाबत सांगितलेलं आहे की यांत्रिकरण वाढलेलं आहे आणि या वाढलेल्या यांत्रिकरणामुळे जे मोठमोठाले जे अवजारे घेऊन जाणारे जे यंत्र आहेत किंवा जे आपल्या मशनी आहेत ते घेऊन जाण्यासाठी अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता ते आपल्याला साजेस नाहीत, पुरेसे नाहीत. त्यासाठी आता जसं की आपले ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, हार्वेस्टर इत्यादी जे वस्तू आहे त्यांना जलद पद्धतीने शेतमाल घेऊन जाण्यासाठी किंवा रस्ता येण्या जाण्यासाठी रस्त्याची रुंदी जी आहे ही आता रुंदी ठरवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जे खाली जे दिलेलं आहे ती मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम 5नुसार जे अर्ज असतात त्याबाबत देखील त्याखाली डिटेलमध्ये थोडंसं दिलेलं आहे प्रास्ताविक. आपल्याला महत्त्वाचा आहे तो म्हणजे शासन निर्णय. आता शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे ते तुम्हाला मी आता वाचून दाखवणार आहे. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143नुसार कारवाई करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यंत्रीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेला.